नागपूर मध्यवर्तीय बस स्थानकात बुधवारी दुपारी बॉम्ब सदृश्य बॉक्स आढळल्याची खडबड उडाली एन वर्दळीच्या वेळेत हा प्रकार घडल्याने ही खडबड उडाली आहे बीडीडीएस पथकाच्या प्राथमिक तपासणीत त्या ज्वालग्राही पदार्थ असल्याची शंका व्यक्त करण्यात आली आहे पोलिसांनी सुराबर्डी परिसरात पुढील तपासणीसाठी संशयित बॉक्स नेला आहे एम एच चाळीस वाय पन्नास सत्त्याण्णव ही बस गडचिरोली आगाराची आहे एक फेब्रुवारी रोजी ती नागपुरात आली होती त्यानंतर ती मंगळवारी सावरनेरला देखील गेली होती बुधवारी बस मेंटेनन्ससाठी आग्रात आली तेव्हा तंत्रज्ञानाला संशयास्पद बॉक्स दिसला त्याने तातडीने कंट्रोल रूमला ही माहिती दिली त्यानंतर गणेशपेठ पोलिसांचे पथक आगारात दाखल झाले टिफिन सदृश्य बॉक्सची तपासणी केली असता त्यात बॉक्समध्ये असणारे काही घटक शंका आहे त्यानंतर अग्निशामक दल व पोलिसांच्या सुरक्षेत संबंधित बॉक्स तपासणीसाठी नेण्यात आल्याची माहिती उपायुक्त गोरख भामरे यांनी दिली आहे आज दुपारी पोलीस स्टेशन यांना गणेशेठ बस डेपो यांच्याकडून झाला की डेपोची एक गाडी ते उभी आहे आवारामध्ये आणि त्या गाडीमध्ये एक संशयास्पद त्यांना एक डबा दिसून आलाय ती माहिती मिळाल्याबरोबर गणेशपेठ पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय मिराशी येथे आले आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आपण इथे आले आपण गाडीचे इन्स्पेक्शन करून पूर्ण एरिया निर्मनुष्य केला आणि त्याच्यानंतर बीडीडीएस ची टीम पण इथे आली होती तर त्या बीडीएसच्या तपासणीमध्ये थोडं त्यांना संशयास्पद ती गोष्ट वाढत आहे सध्या ती जो ऑब्जेक्ट होता ते त्यांना ते सुराबर्डी येथे घेऊन गेले आहे तिथे पुढची तपासणी त्याची होईल डिटेलमध्ये पूर्ण आणि पुढची इथं झाल्यानंतर पूर्ण त्याचं कन्फर्मेशन झाल्यानंतर आपल्याला माहिती देण्यात तारखेला इथे नागपूरमध्ये आलेली होती आणि काल ती सावनेरला पण गेली होती ती गाडी किती वाजता आता एक दुपारीच कळलं जवळपास दोनच्या सुमारास आपल्याला माहिती दीड वाजता ही माहिती मिळाली आपल्याला डेपोकडूनच ती माहिती मिळाली आणि त्यानंतर आपल्या टीम आणून त्यांनी पूर्ण चेकिंग केली आहे प्रथम बॉम्ब वाटतोय हे बीडीएसला त्यात संशयास्पद वाढत आहे त्यामुळे आता अधिक तपासणीसाठी ते घेऊन गेलेत सुराबडी एटीसी आहे तिथे त्याची पूर्ण तपासणी होईल तिथे जाऊन ते सुरक्षितता राहील म्हणून तिथे घेऊन गेले आहेत योग्य होणार नाही चेक करणे तर तिथे संपूर्ण चेकिंग झाल्यावर आपल्याला कन्फर्मेशन देतील पुढे काय त्याच्यामध्ये तत्कालीन जे आता ते चालक आहेत त्यांची आता आपल्याला विचारपूस करणे बाकी आहे तर कालचे जे चालक होते त्यांना विचारावं लागेल ते आता अवेलेबल नाही आहेत जेगा सावनेर लिए। बाम, बाम, बाम काल जे काय सावनेरला घेऊन गेले होते त्यांना आपल्याला विचारावं लागेल ते आपल्याला चेक करायचं सावनेरचे जे ड्रायव्हर आहे त्यांना पण बोलावणार आहे तपासणीला तर त्यांना विचारपूस केल्यानंतर ते स्पष्ट होईल आपल्याला